नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी कामावरून सुट्टी घेतली आहे, कारण मी आज गेलो होतो आईला घेऊन वैद्याकडे. तर आईची तब्येत थोडी डाऊन आहे, तर तिला नागिन आली आहे. तर त्याला <clears throat> डॉक्टरकडे आम्ही घेऊन गेलेलो अखेरीला. तर त्यांनी औषध वगैरे दिली आहे. तर औषध आता ते वाटून ते दुधातून तिला दिलं आहे. तर ती झोपली आहे, ती आराम करते. तर तिला खाणंपिणं पण एकदम नॉर्मल सांगितलं आहे. तर आता मी पेज बनवणार आहे. तर मग ती तिच्यासाठी पण होईल आणि आमच्यासाठी पण होणार आहे. तर ती आता मी बनवणार आहे. तर असं कामाला तर सुट्टी घेतली आहे, कारण तिची तब्येत बरोबर नसल्यामुळे घरी कोणतरी पाहिजे आणि बाबा पण नाही आहेत, बाबा पण गेले दुकानावरती. तर त्यामुळे मी आज आहे इथे. तर चला तर मग पेज बनवूया आज. तर हे आहेत उकडे तांदूळ. त्या उकड्या तांदळाची मी आज पेज बनवणार आहे. तर तांदूळ साफ करून तर झाले, एवढे काही घाण नव्हती त्यामध्ये. तांदूळ साफ करून झाले, त्यातले गोठे वगैरे होते, जी घाण होती ती काढली. एवढी काही घाण नव्हती तांदळामध्ये, तांदूळ चांगले होते तसे. तर आता पेजेसाठी लागणारं जे काही आदण आहे त्यात आपण ठेवूया. लाईट चालू करूया. चला, आदण तर ठेवलं आहे. पाणी गरम झालं, गरम की तांदूळ धुवून घेणार आणि मग पाण्यामध्ये टाकणार. तर तिला डॉक्टरकडे घेऊन जायचं कारण म्हणजे तिला आली आहे नागिन. नागिन म्हणजे हार्पिस बोलतात त्याला. तर तो प्रकार झाला आहे तिला, तो त्वचेचा एक विकार असतो. तर त्यासाठी म्हणून तिला अखेरी तर गावठी वैद्यांकडे घेऊन गेलेलो. तर त्यांनी औषध तर दिलं आहे, 5 दिवसाचं औषध दिलं आहे. ते दुधातून घ्यायचं आहे आणि त्याचा लेप तो संध्याकाळी लावायचा. तर ते औषध आता आणलं आहे, आम्ही जाऊन तर आलो आहे. तर बघूया, तिला औषध तर आता दिलं आहे मी, ते कुटावं लागतं, कुटून ते औषध मग ते बनवलं आणि मग ते दुधातून तिला दिलं आहे. आज वातावरण पण ढगाळ आहे, सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. काल आणि आज 2 दिवस पावसाची शक्यता वर्तवली आहे कोकणात. तर आला तर येऊ पण शकतो पाऊस, सांगू शकत नाही. पावसाचं वातावरणाचं आजकाल असं झालं आहे की कधी पण पाऊस येतो, कधी पण थंडी वाजते, कधी पण गरमी होते. तर 4-5 दिवस थंडी बऱ्यापैकी पडलेली आणि गेले 2-3 दिवस थंडीचं काहीच नाही आहे, गरम होतं आहे. असं हे वातावरण झालं आहे. आताच्यासाठी फक्त पेजच बनवतोय, कारण भाजी पण नाही करणार, कारण तिखट आंबट वगैरे असं काही खाऊ नको म्हणून सांगितलं आहे. मांसाहारी तर खाऊच नको म्हणून सांगितलं आहे. तर आणि आता मार्गशीर्ष असल्यामुळे तसं शाकाहारीच असणार आहे, मांसाहारी प्रमाण नसणारच आमच्याकडे आज. तर बघूया. आणि आता पुरती संध्याकाळी मग काहीतरी डाळ भात बनवावं लागेल, आता फक्त पेजवरच. चला, पाणी तर गरम झालं आहे, तर आता तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया आणि यामध्ये नंतर मग टाकूया पाणी. बस. तांदूळ आपण घातलेत यामध्ये आणि पाणी पण आपण काढून घेतलं आहे. एक तांब्या पाणी, थोडं जास्त पाणी होतं त्यामुळे आपण हे पाणी काढून घेतलं आहे. जर पाणी लागलंच तर आपण ॲड करणार त्यामध्ये. तांदूळ घालून घेतले, मीठ घालूया.
मीठ जे आम्ही जे वापरतो ते सेंदा मीठ आहे, जे आपण जेवणासाठी वापरतो ते. हे मीठ चांगलं असतं, सेंदा मीठ आपल्याला आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं, म्हणून हे सेंदा मीठ खायचं. तर आम्ही पण हे हल्लीच वापरायला सुरू केलं सेंदा मीठ. तर चांगलं आहे ते, चव पण तशीच लागते, आपण नॉर्मल मीठ असतं तशी त्याची चव लागते, फक्त जरा किंमत जरा जास्त यायची. आम्ही जी आणली ते 1 किलो 65 रुपयाला होतं, पण चांगलं आहे जेवणासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी तर खूपच चांगलं आहे. तर पाणी उकळतंय, अजून पेज शिजली नाही आहे, तांदूळ तसेच आहेत, अजून शिजले नाही आहेत, शिजतायत. गॅसची फ्लेम मी बारीक केली आहे. तिला हा त्रास कालपासून होत होता, काल सकाळपासूनच, पण आम्हाला वाटलं की कुठल्या गोळ्याची रिॲक्शन झाली की काय. तिचा कानसारखा दुखत होता आणि हे तोंडावर फोड आलेले, पण ते फोड तर एवढं वाटलं नव्हतं, पण आज सकाळी जास्तच झाले. तर काल रात्री डॉक्टरांना फोन केलेला, जायचं होतं ॲक्च्युली डॉक्टरकडेच, पण डॉक्टर निघून गेले, वेळ झाली म्हणून. तर त्यांना फोन केला व त्यांनी गोळ्या दिल्या. तर गोळ्या जाऊन काल रात्री मेडिकलमधून आणल्या. तर तसं मेडिकलमधून आणलेल्या गोळ्याचा पण काय उपयोग झाला नाही, म्हणजे आज सकाळी जास्तच झाला. म्हणून ते पुन्हा सकाळी डॉक्टरांना फोन लावला, तर त्यांनी बोलले की फोटो पाठव. तर मग त्यांना व्हॉट्सॲपला मी त्याचा फोटो काढून पाठवले, जिथे ते फोड आले तिथे. तर ते मग बोलले की हे हार्पेस आहे, तर तुम्ही संध्याकाळी घेऊन या. आणि त्यांनी मलम लिहून दिलं होतं, पण मी आणायला गेलो मलम तर तो मेडिकल बंद होतं सकाळी, लवकर उघडलं नव्हतं. मग शेवटी आम्ही काम केलं की म्हटलं वैद्यालाच दाखवूया, म्हणून आम्ही गेलो आखरीला, मग वैद्यालाच दाखवला. तर आता डॉक्टरकडे ते संध्याकाळी जाणार ना, तर त्यांनी ते 5 दिवसाचं औषध आता दिलं आहे, तर त्यामुळे ते औषधच घेऊ आणि औषधाने तिला बरं वाटेल. अजून तांदूळ थोडा कच्चा आहे.
तर काही दिवसापूर्वी मी एक फेंगशूई नावाचं एक ब्राझिलियन वूडचं एक ऑनलाईन परचेस केलेलं. तर त्याचा मी एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यामध्ये दोन मला ट्रंक आलेले. तर दोन ट्रंक मी लावले होते बाऊलमध्ये. तर त्यातला एक ट्रंक जो होता तो पूर्णपणे सुकून गेला, म्हणजे तो खराबच निघाला. तर त्याची ती वाढ झाली नाही. तर दुसरा जो ट्रंक होता तर त्याची वाढ झाली, तर त्याला कोंब पण आले. आणि मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्याला कोंब आले तर मी तुम्हाला दाखवेन म्हणून, तर मी तुम्हाला दाखवतोय तो आता. तर हा आहे तो ट्रंक, ज्या तुकडा, तर त्याची चांगली वाढ झाली आहे. तुम्हाला दिसत असेल तर हा त्याला एक कोंब आला आहे आणि इकडे या बाजूला एक सुद्धा एक छोटासा त्याला कोंब दिसतोय पांढरा. ठीक आहे. तर हे दोन्ही पण मी बाऊलमध्येच ठेवलं होतं, त्यात थोडं पाणी टाकलं होतं, पण त्यातल्या त्यात हा जगला. आणि जो दुसरा होता हा तुकडा, हा तुकडा पूर्णपणे सुकला. म्हणजे याला काय झालं काही कळलंच नाही, पण हा पूर्णपणे सुकून गेला आणि आता एकदम हलका झाला आहे. त्यामुळे हा तर गेलाच जमा आहे, पण हा चांगला दिसतोय. हा निश्चित येईल, त्याला कोंब वगैरे येतील चांगले आणि होईल त्याचं. याला फुलं पण येतात आणि याला जी फुलं येतात ना ती फुलं रात्रीच्या वेळी खूप सुगंध देतात चांगल्या प्रकारे. तर आपली पेज बघूया, पेज शिजली असेल, वास येतोय. छानपैकी शिजली आहे, मखमकी शिजली आहे मस्तपैकी. अजून पाणी घालायची तर आवश्यकता काय वाटत नाही आहे, बरोबर पाणी झालं आहे. चला, एक काम आपलं झालं आहे, झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. आणि हे आमच्या अंगणातलं टोमॅटोचं झाड, ज्याची वाढ बऱ्यापैकी झालेली आणि आता ते सुकून गेलं आहे. तर त्याला टोमॅटो पण आम्हाला बरेच भेटले आणि अजून पण त्यावरती टोमॅटो आहेत, बघत असाल. आणि हा एक टोमॅटो पिकला आहे, तर तुम्ही काढतोय आता.
हा पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने पिकलेला टोमॅटो आहे, म्हणजे कुठलंही खत जास्त न वापरता. तर आपली पेज पण करून झाली आहे आणि बाबा पण आले. तर आता आम्ही जेवून घेऊ पेज. आणि हा टोमॅटो मस्तपैकी छोटूसा आहे.